ना कशा आहात सगळेजण? I hope मस्त असाल, खाऊन पिऊन दणदणीत असाल, असायलाच पाहिजे. तर दोन चार दिवस झालं जरा इकडं तिकडे interview ला द्यायला जास्त बिझी आहे मी, interview द्यायला जायला, का तर मी आता काम शोधते म्हणून. तर आवाज हे होतोय कारण घरात धूप लावल्याने जास्त मी धूर केला, कारण खूप वेळ दरवाजा उघडा राहिला ना, त्याच्यामुळं मच्छर जास्त घुसलं घरात आणि ऑल आउटने मला त्रास होतो. तर अंश गेलाय समोरच्या घरात, तोपर्यंत म्हटलं पटकन आपण व्हिडिओ एडिट करून घ्यावा. तर काल व्लॉग नाही आला त्यासाठी सॉरी. तुम्हाला आपलं व्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दिवसभरात माझं काम आणि घरातलं जेवण वगैरे कसं सांभाळते त्या रिलेटेड आज व्लॉग बनवला आहे. तर आशा करते तुम्हाला आवडेल. आवडत असेल व्लॉग तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या तेवढं. अंशला सुट्ट्या पडून पंधरा दिवस झालेत आणि अंश मोबाईलशिवाय राहत नव्हता म्हणून त्याला मी अभ्यास दिलाय. है ना पिल्लू? आता आवडीनं अभ्यास करतोय. दोन दिवस त्रास दिला अभ्यास कराय, पण आज नाही देत आहे. पप्पाची साथ नसेल ना तर पोरगं माझं चांगलं ऐकतं, फक्त पप्पाची साथ असली की बिघडतं. आता पप्पा काय करतोय बघूया. तर मला सुट्टी नाही आहे रविवार आहे तर. तर आज पप्पाने अंशूच्या काय आणलंय? अरे च्या खूप कांदे आणले हो तुम्ही,
पाच किलो.
पण कोणाला विचारून एवढे आणले? अहो आपल्याला दोन किलो कांदे मी पंधरा दिवस घालवते, खराब होऊन जातात. वहिनी घेते का विचारा दोन किलो? हे तीन किलो असतील, हे दोन किलो असतील ना?
हं?
हे तीन किलो आणि हे दोन किलो ना? वहिनी घेते का विचारा दोन किलो? मला ना कांदे जास्त दिवस जातात, मी कांदे फार कमी वापरते कारण मी साताऱ्याचा घाटी मसाला वापरते ना त्यामुळं. आणि हे बटाटे, बटाटे किती आणले हो?
बटाटे दोन किलो.
हां, वहिनींना थोडेसे द्यायचे, त्यांचे मी घेतले होते चार पाच परवा समोसा कराय. मी आज तुम्हाला दिसत नाहीये कारण आज माझा अवतार अजिबात चांगला नाही. अंश बाप्पा चेहरा दाखवणार नाहीयेत, त्यांची इच्छा नाहीये दाखवायची एक लाख सबस्क्रायबर झाल्याशिवाय. हो ना? का दाखवायचं? राहू द्या, नजर काढू आपण नंतर. तर हे काय चाललंय? आज मला सुट्टी घेऊन दिलेली नाही, पटकन मी ब्रेक घेतला आणि म्हटलं चला हे काय करतायत बघूया. डॉक्टरने सांगितलेलं आहे चिकन खाऊ नये, त्यामुळे चिकनचीच तयारी चालली असं मला दिसतंय, है ना?
नाही, मटणाची.
मटनची? हां, बघू शकता भांडे कसे पडले, नाही दाखवणार, खूप घाण आहे. बघू बरं काय आणले. आणलंय काहीतरी ह्यांनी नक्की आणलंय जाऊन. चिकन खायचं असलं तरच ही अशी कामं करतात बरं का, नाही तर कामाला हातभार अजिबात नसतोय मला. हां, हे काय आणून ठेवलंय, चिकनच आणलंय ना? छान. कसं आहे मग, मोबाईलशिवाय राहतंय की नाही माझं पोरगं? फार मोबाईलला दोघं बिघडले आहेत. पोरगं ऐकत नाही ते जाऊ द्या, पण पोरापेक्षा पप्पांना जास्त वैताग दिलाय मोबाईल बघून बघून. डॉक्टरने सांगितलं ना चिकन नाही खायचं,
मी खाणारच नाहीये.
मग आणलं कोणासाठी? मी पण खात नाही तर.
आमच्यासाठी आणले कमी आहेत.
किती आहे?
अर्धा किलो.
अर्धा किलो खातो तो?
आज सकाळी उद्या.
मग काय त्याला शिळं तीन चार दिवस खायलाच घालायचं.
Okay okay. तर आज interview ला जायचं होतं.
बघा शोधतोय मोबाईल, पण तिथं मोबाईलच नाहीये. आहे ना?
हा हे वाटू वाटू शांत लपवून ठेवलाय.
कुठे आहे मोबाईल? मग मोबाईल वापरायचा नाही, फक्त अभ्यास झाल्यावरती थोडा वेळ घ्यायचा मोबाईल. मम्मी
ए जा वापरणार मी.
नो.
ए केली आता आंघोळ कर.
आंघोळ केली का तू? कधी? कुणी घातली आंघोळ तुला?
मी स्वतः केली आहे.
स्वतः करतो? बेडची पूर्ण वाट लावून टाकणे. असा दिवसभर असा बेडवरती नाचत असतो आणि मी दिवसभर झोपलेला असतो, मी अंथरूण तसंच असतो. माझ्या शेजारी कधी उड्या मारत असतो, अंगावर उड्या मारत असतो. आता सहा वाजलेत, पावणे सहा वाजता मी उठलो, साडेपाच वाजता, कारण सध्या चालू आहे माझी नाईट शिफ्ट.
नाही वाजले, नाही वाजले आता ते वाजले,
चला बघू चला काय करते.
ते वाजले.
तुला आज interview ला जाणार होती ना, काही कॅन्सल झालं वाटतंय.
हा, आज त्यांना सुट्टी होती.
कॉल केलते का त्यांना?
हा
काय म्हणले?
सुट्टी आहे, उद्या या. बरं झालं ना, मला पण तयारी करायला वेळ मिळाला.
तरी बाई रात्री दोन अडीच वाजेपर्यंत सगळी तयारीच करत होती.
तो का ओरडतोय? त्याचं ओरडणं जरा बंद करा. उड्या मारतोय, अभ्यास करायचा. अंशू, मी आले तर अभ्यास करायला लावीन.
नाही
परत संध्याकाळी म्हणतो पाय दुखतायत माझे,
काढली
पाय दुखतायत कोण म्हणतं?
बघा मधी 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 करतच असतो, उड्या मारा हे करा, मग रात्रीचे पाय दुखतो पाय दुखतो करत असतो.
हेच नवरदेवांना आमच्या टिफिन बनवता येत नाही म्हणून हे असं चपातीसाठी करावं लागतं.
गेला वेळ सुटला मम्मी, वेळ कुठून गेला?
पण मी काय करणार आहे आता, जर माझं जॉबचं कुठं झालं व्यवस्थित, ओके, जर ऐक ना पिलू, जर माझं कुठं जॉबचं जर झालं ना तर मग मी रोटी मेकरच मागवणार आहे, की जेणेकरून साहेबांच्या जेवणाची सोय व्हायला. नाही तर मग जेवढं कमवेन ना मी तेवढं हे हॉटेलला खायला घालतील. मी लोकांना डबे देते आणि माझे नवरदेव बाहेर हॉटेलचं खातात.
चांगलं होईल ना रोटी मेकरनं, पण त्यानं रोटी जाड होत असेल ना.
हा, जाड होतात. हा,
फुलके फुलके म्हणून खावं लागेल,
त्यापेक्षा शिकायचं काय बिघडलं, शिक
फुलके समजून. मला बन भाजता नाही येत, गोल बनवेन कशी पण.
बनवून ठेवायच्या आणि भाजायच्या. गोल बनवायची काय गरज आहे, पोटातच जाणार.
अरे गोल पण नाही आलं तरी ते बनवताच येत नाही, बनवलं आलं भाजता येत नाही.
बनवून ठेवायचा.
भाजता बघित बघितले ना कसे भाजतात मग.
असं आहे ना, हळूहळू शिकतं ना कोणी, पहिलं पहिल्यापासून शिकून येतो त्या आईच्या पोटातून हळूहळू शिकतात.
तर नवीन कढई आहे, साहेबांना घेतली आहे तेव्हा म्हणून नवीन कढईमध्ये सारखं सारखं काही ना काहीतरी बनवणं चालू आहे आमचं.
नव्याचे नऊ दिवस होईपर्यंत नवी व्हिडिओ येतील.
हा कौतुक
पण छान भेटली, छान लागली तिकडे.
छान आहे. मला टेन्शन आलं होतं स्टील मध्ये जेवण बनतंय का नाही व्यवस्थित.
काय ते बटाटा ना,
हम्म
बघू कसं झालं बटाटा. हो छान दिसतोय.
मस्त झालं, नाही चिकटलं. एक मिनिट, माझी चपाती चपाती साईडला, चपाती इकडं कशी लागली माझी?
चिटकलं नाही ना? बायकांना चार हात असते तर अजून फास्ट कामं झाले असते ना.
हा का, थोडंफार लागतं यार त्याच्यात कढईला, पण नॉर्मल लाग,
गॅस जास्त ठेवल्यावर लागणार ना, गॅस कमी ठेव ना थोडा.
बारीकच गॅस आहे पण थोडंफार लागणार, बाकी नॉर्मल कढईमध्ये पण लागतं एवढं. मला माहिती आहे स्वयंपाकाचा हे चमचे वगैरे आपडल्याचा आवाज जास्त कॅमेऱ्यात येतो, ब्लॉग मध्ये येतो, पण घेणार आहे मी लवकरात लवकर, मी माईक घेणार आहे, नाही असं नाही.
नेक्स्ट पेमेंट झालं की माईक घेऊ.
नेक्स्ट पेमेंट झाले की सगळ्यात आधी माझा मोबाईल.
मम्मी मम्मी थांबा.
ह्याचं बघू काय चाललंय. कसा व्यायाम व्यायाम कसा करतो दाखव. डिप्स कसा मारतो रे अंश? डिप्स कसा मारतो दाखव. हम्म, दाखव. अरे बघा याच्यात डिप्स कोणी शिकवलं तुला? हा मग असं कसं डिप्स मारतात का? लहान मुलं डिप्स नाही मारत. दादा मारतो का डिप्स? दादा व्यायाम करतो ना, कसा व्यायाम करतो? मग तू असं वाकडं तिकडं नाही करायचं, मग हात दुखतो, पाय दुखतात. दात बघ तुझे कसे झाले, दात दाखव, दात दाखव, दात. मम्मीच आहे, ऐकणार नाही, मस्ती इथं करणारच आहे. डिप्स मारायला लागले.
माझं मी ब्रेक घेतलाय ना, त्यामुळं त्याला आवाज चढवू किती आणि किती नको झालाय. कारण मी लॉग इन असते ना त्यावेळेस अंश अजिबात आवाज नाही करत, शांत राहतो. खरंच मी नशीब काढले पोराच्या बाबतीत, इतक्या लहान वयात पण तो शांत राहतोय, ऐकतोय. ज्या वयात मुलं गोंधळ घालतात त्या वयात खरं तर कधी कधी वाटतं मुलं परिस्थिती समजून घेतात.
आता तुझं पण बनवते का?
नाही,
मला दोनच बनव, दोन तीन झाले की तीन.
एक एक्स्ट्रा असावी.
म्हणून मी कधी आतापर्यंत तेवढंच नाही म्हणून असं
अरे नंतर बनव, पहिलं तुझा काम आटप मग.
अचानक पोरानं मागितलं तर
बाकी अजून काय आज? तर ह्याचा फोन आला होता का तुला? क्लायंटकडून येणार होता तो.
नाही ना.
परवा कधी परवा गेलो होतो ना आपण, शुक्रवारी का शनिवारी?
हम्म,
शनिवारी गेलो होतो interview ला. त्यांचा ऑफिसमध्ये फायनल interview झाला, त्या क्लायंट राऊंड राहिलेला आहे शेवट. बघू आता कधी होते मॅडमचा interview.
सांगितला म्हणून, कारण तो खूप उड्या मारतोय, पळतोय आणि संध्याकाळी म्हणतो माझे पाय दुखतायत, पाय दाबून द्या. तर अभ्यास करून करायला सांगितला.
लॉक करून टाकलं पप्पाला.
अभ्यास नाही आहे, असंच त्याला काहीतरी आपण गुंतवून ठेवायचं म्हणून. तर अंशनं काय केलं दाखवते. केलंस
पप्पाला लॉक केलं.
कुठं? बाथरूममध्ये पप्पाला लॉक झाला. पप्पा गेले होते आंघोळीला, आता लॉक झाले. बाळा बुक कुठे आहे? अंशू बुक कुठे? पटकन दाखवायची मला. पप मी पप्पाला बाहेर काढेन नाही तर. कुठे मग? बघ अशी लपवून ठेवतोय अभ्यास नको म्हणून. पटकन ये, चल अभ्यासाला ये पटकन. काय झालं?
माझा आवाज कुठल्या काम नाही झाला हे.
झाला का? तू कधी केलास बाळा अभ्यास? पण अजून थोडा केला तर काय होणार?
मोठा मला
हा मग कर ना थोडासा अभ्यास, लवकर मोठा होशील.
झाले म्हणजे थोडंसं
एक वेळ मी गणितात पास होईन, पण ह्याच्याशी बोलण्यात अजिबात नाही.
ए
कधी जिंकूच देत नाही बाबा मला बोलण्यात. हा
ए
झाला अभ्यास?
आय झालं कमळी मोठं होतं.
<laughs> नाही, हुशार होता अभ्यास केल्याने.
एवढा कसला?
काय झालं? इकडे आले ना, अभ्यास करायचा नसला की मम्मीला मस्का मारायचा चालतो आहे की नाही?
हा.
आगाऊ कुठला, आगाऊ आहे बरोबर नाही. चला आता व्लॉग आपण इथंच एंड करूया. आता माझी पूजा करून झालेली आहे, सगळं आवरलेलं आहे. आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे, कारण अंशच्या पप्पांचाच डबा केला होता, आमच्यासाठी नव्हतं केला. अंशसाठी एक चपाती एक्स्ट्रा केली होती तेवढीच. चला बाय बाय.